नितेश राणेंनी हे वक्तव्य जुनंच केलेलं आहे, पण नितेश राणे मला वाटतं या सर्वांपेक्षा मोठे नेते दिसत आहेत की त्यांचा बॉस जो आहे तो सागर बंगल्यावर आहे, म्हणजे प्रत्यक्षपणे गृहमंत्र्याकडे त्यांनी अंगुली निर्देश केलेला आहे. गृहमंत्र्यांनी आपली भूमिका स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे की अशा प्रवृत्तींना आम्ही पाठीशी घालणार नाही. जर गृहमंत्री या संदर्भातला खुलासा करत नसेल तर अप्रत्यक्षपणे गृहमंत्र्यांचा अशा प्रवृत्तींना पाठिंबा आहे. त्यामुळे असे जे दोन नंबरचे धंदे असतील किंवा अन्य काही प्रकार घडत असतील त्याला प्रत्यक्षपणे गृहमंत्रीच जबाबदार आहे.
राज म्हणजे एकीकडे सरकारने जे आहे त्याला जे आहे सरकारमधलेच काही नेते विरोध करतायत.
नारायण राणे सरकारी पक्षाचे घटक आहे, ते जबाबदार केंद्रीय मंत्री आहे. सरकारने घेतलेल्या निर्णयाशी जर ते निर्णयाशी सहमत नसतील तर त्यांनी एकतर सरकारचा निर्णय बदलवण्यास भाग पडलं पाहिजे किंवा आपल्या पदाचा राजीनामा देऊन या संदर्भामधली आपली भूमिका अधिक तीव्रतेनं स्पष्ट केली पाहिजे.
भाऊ, आगामी काळामध्ये नरेंद्र मोदी यांचा.